नमस्कार, Bhiwandi Vrutant आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
जा, ते बघ, घे मिलिंद पप्पा. जा ना मिलिंद पप्पा. आणि ती बघ अंशू उभी राहिली, इथे उभी राहा तू, इथे उभी राहा ना, फोटो काढतात ना एवढा. लगेच निघता.
का ग लगेच निघी? तिसगावला जायचं. तिकड नाही यायचं ना दर्शन.
अगं थांब ना हे.
ससा आहे का तू? ससेचे कान, सशाचे कान बघायला.
उत्सवाच्या निमित्त आपण या ठिकाणी आलात सर्व. हे गणेशोत्सव सर्व शांततेने सुव्यवस्थित जावं अशी अपेक्षा आहे आणि सर्व लोकांनी सुख समृद्धीने जीवन जगावं. आणि भिवंडी वार्ताच्या तुम्ही जे भिवंडी ग्रामीण परिसरामध्ये जे जनजागृतीचं काम करतात, सामाजिक असो, राजकीय असो, आर्थिक स्थितीची जे काय बातम्या आपण देतात, म्हणून भिवंडी वार्ताच्या संपादिका सौ संध्याताई यांना आणि त्यांच्या सर्व टीमला या गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गेटमध्ये बघ, गेटमध्ये. अय, इथे. तू जोडीला थांबा ना पप्पाच्या. खाली ते कर. इथं उभी राहा. इकडे बघ फोटोकडे.
कुठं होतो आपण?